प्रिये तू माझ्या आयुष्यात आलीस, प्रत्येक क्षणाला महत्त्व आलंय. श्वासागणिक साठवलेली आठवण आणि अप्रूपाचे साधेच क्षण जे तू माझ्या पुढ्यात घातलेस त्याचं मोल शब्दात मांडण्यासारखं नाही. एवढं मात्र नक्की, तुझ्याविना मी मी अपूर्ण आहे. तुझी जन्मोजन्मी साथ हवी एवढंच आज मागणं आहे. तुला वजा केल्यावर बाकी काही उरत नाही. तुझ्याशिवाय आयुष्य मी आयुष्यच धरत नाही. तू गेल्यावर वाटतं खूपसं सांगायचं होतं, तू खूपसं दिलं तरी आणखी मागायचं होतं. मुकं मुकं राहून तुझं नुसतंच पाहत राहणं, जसं गोठलेल्या नदीचं बर्फाखालून वाहणं. तू माझी असणं किती छान आहे, नाहीतर हे जग म्हणजे नुसतंच माणसाचं रान आहे. तुझ्यावर रागावणं हा तुला आठवण्याचा बहाणा आहे. तू आलीस की तो जातो तसा माझा राग शहाणा आहे. तुझी आठवण हा नित्य नवा अनुभव आहे. कधी उसळणारं वादळ तर कधी पाकळीवरचं दव आहे.
तू सोबत असलीस की मला माझाही आधार लागत नाही. तू फक्त सोबत राहा, मी दुसरं काही मागत नाही. कोणीतरी लागतं आपल्याला वेडा म्हणणारं, वेडा म्हणताना आपल्यातलं शहाणपण जाणणारं. ओठात गुदमरलेले शब्द अलगद डोळ्यांकडे वळले, पापण्या जरा थरथरल्या म्हणून गुपित तुला कळले. तुझं आठवणही मला किती सहन करावं लागतं, ऊर भरून श्वास घेऊन पुन्हा गुदमरावं लागतं. तुझं हे नेहमीचंच झालंय आल्या आल्या निघणं, मी जाते मी निघते म्हणताना मी थांबवतो का ते बघणं. एकदा वाटलं तुला स्पष्टच सांगावं, मग वाटलं कागदावर लिहावं, नंतर म्हटलं जाऊ दे, तुझं तुलाच कळतंय का ते बघावं. खूपदा तुझ्या आठवणी पावलं न वाजवता येतात, खूपदा तुझे गरम श्वास कानामागे जाणवतात. रात्र पटकन सरते तुला उराशी धरून, मग दिवसभर तुला फक्त फक्त पाहत राहतो मी परक्यासारखं दुरून. वेड्या क्षणी भास होतो तू जवळ असल्याचा, डोळे उगीच दावा करतात तू स्पष्ट दिसल्याचा. कितीदा मी तुझ्याकडे परतलोय तुझ्यापासून दूर जायचं ठरवून, कितीदा मी तुला जिंकू दिलंय स्वतःला हरवून. नजर तुला शोधत राहते तू दिसेपर्यंत, मग पापण्याआड लपून राहते तू समोर असेपर्यंत. सुकलेली पाने पडतात वारा सुटल्यावर, तशी तुझी स्वप्न पडतात मी डोळे मिटल्यावर. गप्पच राहावंसं वाटतं तुझ्याजवळ बसल्यावर, वाटतं तूच सगळं ओळखावं मी नुसतं हसल्यावर.
तुला डोळे भरून पाहायचं असतं, पण तू आलास की डोळेच भरून येतात आणि बोलायचं म्हटलं तर शब्द मुकेपण धरून बसतात. मला वाटतं मी रुसल्यावर तू हळवी समजूत काढावी, माझ्या गालावरची खळी मग तुझ्या ओठाआड दडावी. रस्ता वळणं घेत गेला, पावलं त्यावर पडत गेली, आपल्या दोघातली प्रत्येक घटना अशी न ठरवता घडत गेली. वाटलं तुला चोरून भेटताना कोणी मला बघावं आणि त्याच्या देखत मी तुझ्या सवे निघावं. पुसणार कोणी असेल तर रडण्याला अर्थ आहे, जर तुझे डोळेच भरणार नसतील तर मरणसुद्धा व्यर्थ आहे. माझं मन तुझ्या प्रेमात बुडत होतं, ते बुडताना सारं जग पाहत होतं. मदतीला फक्त तुझंच मन धावलं होतं, पण तुला तरी कोठे पोहायला येत होतं. पाण्यामधल्या साखरेप्रमाणे विरघळू दे तुझ्या प्रेमात, ओठावर येऊ दे जे दडलंय तुझ्या मनात. वादळांना भेटूनही जीवन अगदी संथ आहे, मीच मला भेटत नाही हीच मोठी खंत आहे. स्वप्नातील पावलांना चालणे कधीच कळलेच नाही, पाऊलवाट चांगली असली तरी पाऊल हे वळलेच नाही. तुझ्यावर कविता करणं मला एक आव्हान आहे, तुझ्या प्रेमळ भावनांपुढे माझा प्रत्येक शब्द गहाण आहे. प्रेम करणं म्हणजे एकमेकांकडे पाहणे नाही, तर दोघांनी मिळून एकाच गोष्टींकडे पाहणे.